हे बघा, तर्रीदार झणझणीत नागपूर स्पेशल सावजी चिकन, बघताच तोंडाला पाणी येईल आणि खरंच या पद्धतीतलं चिकन अतिशय टेस्टी बनतं. हे चिकन बनवण्याची प्रत्येकाची थोडी वेगवेगळी पद्धत आहे, पण याचा कॉमन भाग म्हणजे याच्या ताज्या गरम मसाल्यांचा आणि लाल मिरचीचा झणझणीत फ्लेवर आणि थोडं जास्तच तेल. शेवटी कसंही बनवा, टेस्ट महत्त्वाची. चला हे आपण चिकन कसं बनवलं पाहू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण पाहू हे चिकन मी कसं बनवलं. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय नागपूर स्पेशल सावजी चिकन. तर त्यासाठी मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस टाकतोय आणि काळी मिरी पावडर टाकतोय 1 चम्मच आणि चवीप्रमाणे मीठ टाकतोय. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे पीसेसना मीठ लागल्यानंतर पीसेस छान लागतात. आणि हळद टाकतोय. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित चोळून अर्धा तास मॅग्नेशनसाठी ठेवून देऊ. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, ओव्हरनाईट पण ठेवू शकता. तर आता आपण याच्यामध्ये कोणकोणते मसाले घातले ते पाहू. अगोदर मी तुम्हाला खडे मसाले, गरम मसाले दाखवते. त्यामध्ये मी 2 चम्मच साबूत धने, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच तीळ, 1 चम्मच खसखस, अर्धा चम्मच बडीशेप, 1 चम्मच फुटाण्याची डाळ, 1 चम्मच तांदूळ, तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, 4 वेलदोडे, 2 इंच दालचिनी, 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी, 2-3 तेजपत्ते, 5-6 शंकेश्वरी मिरच्या कलरसाठी आणि 5-6 लवंगी मिरच्या आणि 2 मीडियम आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेत. तुम्ही मोठे कट केले तरी चालतील. आणि आता आपण याच्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर घेतोय. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तरी तेही तुम्ही वापरू शकता. आता आपण आपले मसाले भाजून घेऊ. मसाले भाजताना तेल नाही टाकायचं, सुकेच मसाले भाजायचे आहेत. हे मसाले भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मसाले जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर त्यातील जो एक स्ट्रॉंग फ्लेवर आहे तो निघून जाईल. आता हे मसाले आपले भाजून झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये हे शिफ्ट करून घेऊ.
आणि त्याच पॅनमध्ये आता आपण 1 चम्मच तेल टाकू आणि आपले कांदे भाजून घेऊ. कांदे गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुक्कं खोबरं भाजून घेऊ. कांदे आणि सुक्कं खोबरं भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर पण भाजून घेऊ. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर आता हे आपण वाटून घेऊ. आपले मसाले थंड झालेले आहेत. आता आपण याची पावडर तयार करून घेऊ. आता आपण ही जी पावडर तयार करून घेतली, आता ह्याच्यामध्ये आपण ओलं वाटण, त्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो, खोबरं, कांदा टाकून जे भाजून घेतलं होतं ते टाकतोय आणि थोडंसं पाणी घालून हे पण वाटून घेणार आहोत. हे बघा, असे एक आपलं हे वाटण तयार झाले. आता आपण चिकनला फोडणी देऊ. आपलं चिकन मॅग्नेशन होऊन पाऊण तास झालेलं आहे आणि आता आपण चिकन बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 3 पळ्या तेल घेतले. तेल थोडं जास्तच घेतोय कारण आपण अगोदर याच्यामध्ये चिकन फ्राय करून घेणार आहोत. आता आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिकन घालू. चिकन घातल्यानंतर चिकन लगेचच जरा फास्ट हातानेच हलवायचं आहे कारण चिकन कढईला चिकटेल. आता हे आपण चिकन फ्राय करून घेतोय. चिकन जास्त फ्राय करायचं नाही, फक्त कलर चेंज होईल एवढंच फ्राय करायचं आहे. आणि फ्राय करताना त्याचे बुडबुडे थांबल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर घालतोय आणि 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. आणि पुन्हा आपण हे चिकन थोडे फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चापणा जाईल इथपर्यंत फ्राय करून घेतोय. आता हे चिकन फ्राय करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला आहे तो घालणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकतोय. लक्षात ठेवा, मीठ आपण अगोदर पण मॅग्नेशनच्या वेळी टाकलेलं होतं. आता हे मसाले आपण मस्त असे चिकनला मिक्स करून घेऊ. हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यावरती झाकण लावून मसाले शिजण्यासाठी ठेवू, म्हणजे छान तेल सुटेल.
झाकण लावून झाल्यानंतर ज्यावेळी मसाल्याला तेल सुटलं त्यावेळेस मी मध्ये झाकण काढून त्याच्यामध्ये 2 ग्लास गरम पाणी घातलं. हा व्हिडिओ जरा शूट झाला नाही. 2 ग्लास गरम पाणी घालून मीडियम फ्लेमवरती हे चिकन मी अर्धा तास शिजवले. चला तर आता आपण पाहू हे चिकन कसं शिजलंय. हे बघा, मस्त तर्रीदार चिकन, सावजी चिकन तयार आहे. हे चिकन तुम्ही भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय टेस्टी लागतं. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार.